संत तुकाराम महाराज वैकुंठगमन सोहळा, सरवडे आरोग्य केंद्राकडून चोवीस तास सेवा आणि सामाजिक योगदान. संत तुकाराम महाराज वैकुंठगमन सोहळा सरवडे येथे भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. या भव्य सोहळ्यादरम्यान सरवडे प्राथमिक आरोग्य केंद्राकडील सुसज्ज वैद्यकीय पथक भाविकांच्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर आहे. आरोग्य सेवकांनी आपल्या कामाने भाविकांच्या आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी अत्यंत समर्पणाने काम केलं आहे.
याशिवाय सामाजिक कार्याचा आदर्श ठेवत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन अन्नछत्रासाठी शंभर किलो डाळ देण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला. या उपक्रमामध्ये वैद्यकीय अधिकारी doctor Swapnil Malvade, pharmacy officer Shrikar Powar, कनिष्ठ सहाय्यक हरी पाटील, आरोग्य सहाय्यक श्री नाईक व शेटके, आरोग्य सहाय्यिका चौगुले वडर, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सेवक आणि रुग्णवाहिका चालक यांचे मोलाचे योगदान लाभले. सोहळ्याच्या प्रत्येक टप्प्यावर भाविकांना सुविधा मिळाव्यात यासाठी आरोग्य पथकाकडून उत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात आलं आहे. हा सोहळा केवळ भक्तीचा उत्सव नसून ग्रामस्थ, सेवेकरी आणि आरोग्य विभागाच्या एकत्रित प्रयत्नामुळे सेवाभावाचा एक नवा आदर्श निर्माण झाला आहे.
गमन सोहळा, श्री शतकोत्तर अमृत महोत्सवी सोहळा. हा सोहळा कोल्हापूर जिल्हा व सीमा भाग यांच्या वतीने सरवडे तालुका राधानगरी येथे दिनांक अठरा तारखेपासून अगदी भव्य दिव्य प्रमाणात सुरू आहे. या सोहळ्यामध्ये दररोज हजारो भाविक जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुकेचे दर्शन घेतात. त्याशिवाय तुकोबारायांची चरित्रकथा, कीर्तन सेवा, हरिपाठ, काकड आरतीसाठी महिला भाविकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. आणि असा हा भव्य दिव्य सोहळ्यामध्ये दररोज पंचवीस ते तीस हजार भाविकांचा प्रसाद या ठिकाणी दिला जातो. आणि या सर्व सेवेसाठी प्राथमिक आरोग्य केंद्र सरवडे यांच्या वतीनं या ठिकाणी अगदी सुंदर अशी सेवा राबवण्यात येत आहे. त्यामध्ये प्रसादाची टेस्ट करणे, पाण्यामध्ये उटी वापरणे वगैरे या सगळ्या गोष्टी अगदी शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली अगदी तंतोतंत हुबेहूब रात्रंदिवस या ठिकाणी डॉक्टरांचं पथक थांबून दोन ॲम्ब्युलन्स अशा पद्धतीने यांनी या आमच्या सोहळ्यासाठी चांगली सेवा दिली. त्याबद्दल आमचा वारकरी संप्रदाय, वैकुंठगमन समिती, सरवडे ग्रामस्थ, सरवडे ग्रामपंचायतच्या वतीने आरोग्य विभागाचे आम्ही शतशः ऋणी.
महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.